2019ला युतीची गणितं बिघडली आणि नवीन आघाडीचा जन्म झाला. कोणी विचारही केला नसेल की काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊन सत्ता स्थापन करेल, पण तसं झालं. अर्थात त्याच्यानंतर जे काही राजकारण महाराष्ट्रभरात घडलं त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. पण यामध्ये शिवसेनेमध्ये जी काही फूट पडली होती त्या फुटीचं मुख्य कारणच असं होतं की ही नैसर्गिक युती नाही, काँग्रेससोबत शिवसेना एकत्र येऊ शकत नाही. काँग्रेसची विचारधारा आणि शिवसेनेची विचारधारा वेगळी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षासोबतच नैसर्गिक युती राहावी या हेतूनं शिवसेनेतला एक गट वेगळा झाला असं अनेक वेळा त्या गटानंही सांगितलं. अर्थात तो गट भारतीय जनता पक्षासोबत जाऊन मिळाला. आता तशीच काही गणितं पुन्हा एकदा पुढे येत आहेत का, किंवा शिंदे सेनेनं तेव्हा घेतलेले निर्णय योग्य होते का, अशी चर्चा पुन्हा एकदा नव्यानं सुरू झाली आहे. याचं कारण की ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते bhaskar jadhav यांनी केलेलं वक्तव्य. आता त्या वक्तव्याचे झालेले परिणाम आणि विशेष म्हणजे शिंदे सेनेच्या एका महत्त्वाच्या नेत्यानं टायमिंग साधत टाकलेला डाव, हे समीकरण नेमकं कुठे घेऊन जाणार तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. खरं तर bhaskar jadhav यांचा स्पष्ट वक्तेपणा सगळ्यांनाच माहिती आहे आणि तीच त्यांची ओळख आहे. त्यांची नाराजी ही काही पहिल्यांदाच उमटली नाहीये. या अगोदर अनेक वेळा त्यांनी आपली नाराजी जाहीर करून दाखवली. पण चिपळूणमध्ये कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी शिवसेनेच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केला आणि त्याचा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आणि आपल्या स्वतःला किती त्रास होतो हेही त्यांनी सांगितलं. यातलं सगळ्यात महत्त्वाचं वाक्य ठरलं ते म्हणजे शिवसेनेची आता काँग्रेस होतीये. आता ते असं का म्हणाले? खरं तर त्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये अनेकांनी पक्षाचं काम केलं नाही, या पाठीमागं शिवसेनेच्या कार्यपद्धतीची चूक असू शकते असंही त्यांच्या वक्तव्यावरून दिसलं. अर्थात लगेचच शिंदे सेनेचे उदय सामंत यांनी bhaskar jadhav यांच्या एकूण व्यक्तिमत्वाचं कौतुक केलं. कौतुक करत त्यांना जे आत्ता वाटतंय तेच आम्हाला 3 वर्षा अगोदर वाटलं होतं, त्यामुळे आज त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे निश्चित सांगता येत नसलं तरीही bhaskar jadhav सारख्या ज्येष्ठ नेतृत्वाच्या मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे असं म्हणून एक प्रकारची त्यांनी ऑफरच दिली असल्याचीही चर्चा सुरू झाली. गेल्या काही दिवसात राजन साळवी यांच्याबद्दलही अनेक चर्चा ऐकायला मिळाल्या. नागपूरचंही वेगळं गणित आपण पाहू शकतो, म्हणजे नागपूरमध्येही संजय राऊत यांनी स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या संदर्भात वक्तव्य केलं. या सगळ्यांबद्दल नागपूरचे जे काही स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांनीही नाराजी व्यक्त केली असल्याच्या चर्चा आहेत. निष्ठावंतांना कोणताही मान सन्मान मिळत नाही, पण बाहेरून जे आलेले आहेत, बाहेरून आलेल्या लोकांना मान सन्मान दिला जातो. स्थानिक पातळीवरच्या राजकारणातही काही भूमिका घ्यायची असली तर कोणालाही विचारलं जात नाही. आमची काही अडचण असेल, आमचं काही म्हणणं असेल तेही ऐकून घेतलं जात नाही, अशा संदर्भातले वक्तव्य नागपूरच्या एका नगरसेवकाने केलंय. आता अशा सगळ्यामध्ये bhaskar jadhav अखेर शिंदे सेनेत जाण्याचा निर्णय घेणार का, या संदर्भात चर्चा सुरू झाल्या.
जर शिवसेनेची काँग्रेस होणार असेल, निष्ठावंतांना सन्मान मिळणार नसेल, पक्षाचं काम न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर, कार्यकर्त्यांवर कोणतीही कारवाई केली जाणार नसेल तर निश्चितच आगामी काळात ते वेगळा निर्णय घेऊ शकतात अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. विधानसभेच्या निवडणुकीत कोकणातला पट्टा हा शिंदे सेनेकडे गेला, म्हणजे तिथे योगेश कदम असतील, उदय सामंत असतील, उदय सामंताचे बंधू असतील आणि आता bhaskar jadhav यांनी जर वेगळा निर्णय घेतला तर निश्चित स्वरूपात ही ठाकरे गटासाठी मोठी धोक्याची घंटा ठरू शकते. म्हणजेच काय, तर विदर्भ हातात घेण्याच्या प्रयत्नात कोकण पूर्णपणे हातातून जाण्याची शक्यताही या निमित्तानं वर्तवली जाते. या संदर्भात संजय राऊत यांनी जे काही वक्तव्य केलं तेही पाहणं गरजेचं, कारण संजय राऊत यांनी bhaskar jadhav हे आमचे सहकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा केली जाईल असं मत त्यांनी व्यक्त केलंय. तर विनायक राऊत यांनी bhaskar jadhav यांची बाजू घेत त्यांचा म्हणण्याचा रोख चुकीचा नव्हता असं म्हटलंय आणि त्या संदर्भात uddhav thackeray साहेबांनी अगोदरच निर्णय घेतले आहेत असंही ते म्हणाले. तर स्वतः bhaskar jadhav यावर प्रतिक्रिया देताना म्हणाले की मी काय बोललो याच्या पाठीमागचं आणि नंतरचा जो काही संदर्भ आहे तो समजून घेण्यात आला नाही, फक्त शिवसेनेची काँग्रेस झाली हे एकच वाक्य क्लिपमध्ये चालवलं जातंय. आता हे सगळं गणित जरी असलं किंवा या सगळ्या नेत्यांचं म्हणणं जरी असं असलं तरीही या सगळ्या पाठीमागं दुसरं काही गणित असू शकतं का? नेमकं गणित काय याचा प्रत्येकजण आपापल्या परीनं एक तर्क लावतोय. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीमधून ठाकरे परिवाराला बाजूला काढणं असेल किंवा मग मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं ठाकरे गटाला कमकुवत करण्याची काही खेळी असू शकते का, किंवा मग काँग्रेसपासून दूर जाण्यासाठी ठाकरेंचाच काही डाव असू शकतो का, अशाही शक्यता सुरू झाल्यात. पण या सगळ्यांमध्ये bhaskar jadhav सारखा नेता खरोखरच ठाकरे गट सोडून शिंदे सेनेत जाईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.